खान्देश मुळे महासंघाच्या धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन GTP stop जवळ करण्यात आले. 16 फेब्रुवारी 2025 रोजी माळी समाजाच्या राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं धुळ्यात आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं वधूवरांच्या पालकांना संपर्क साधण्यासाठी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर माळी, खान्देश माळी महासंघ जिल्हाध्यक्ष, धुळे. आज खान्देश माळी महासंघातर्फे वधूवर परिचय मेळाव्याच्या ऑफिसचं उद्घाटन इथं आज संपन्न झालेलं आहे. मी तमाम धुळे जिल्ह्यातील माळी समाजाला आवाहन करतो, विनंती करतो की आपण खान्देश माळी महासंघाच्या वधूवर मेळावा 16 फेब्रुवारी 2025 रोजी शाहू महाराज नाट्यगृह इथं संपन्न होत आहे. तरी जास्तीत जास्त वधू व वर यांचे बायोडाटे आमच्या GTP stop Dhule इथं ऑफिसला आपण जमा करावे व वधूवर परिचय मेळाव्याला जास्तीत जास्त उत्साहात कसा संपन्न होईल यासाठी आपण सर्वांनी योगदान करावे, असे मी माळी समाजाला आवाहन करतो. आणि आज या ऑफिसचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे व अनेक मान्यवरांनी इथं हजेरी लावलेली आहे. तसेच सर्वांना मी परत एकदा विनंती करतो माळी समाजाला की त्यांनी लवकरात लवकर आपले मुला व मुलींचे बायोडाटा हे GTP stop Dhule येथे जमा करावे अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी हिलाल माळी, हनुमंत वाडिले, डॉक्टर सुशील महाजन, शिवा पवार, विलास शिंदे, प्राचार्य BH Jadhav, advocate Balasaheb Sonawane, Dnyaneshwar Mali, प्राध्यापक ST Chaudhari, Vilas Mali, Eknath Mali यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.